नमस्कार मित्रमैत्रिणींनो, असे होते अभिनय सम्राट डॉक्टर काशीनाथ घाणेकर यांचं आयुष्य. डॉक्टर काशीनाथ सुप्रसिद्ध अभिनेत्री सुलोचना दिदी यांचे जावई होते. ज्यांच्या नावावर तिकीटबारीवर हाऊसफुलचे बोर्ड लागायचे, ज्या नावाने मराठी रसिकांना अक्षरशः वेड लावलं होतं, ज्यांच्या प्रवेशाने टाळ्यांचा कडकडाट व्हायचा, नाट्यगृह दणाणून जायची, असे मराठी रंगभूमीवरचे पहिले सुपरस्टार नटश्रेष्ठ डॉक्टर काशीनाथ घाणेकर. मराठी रंगभूमी आणि चित्रपटसृष्टीमधील डॉक्टर काशीनाथ घाणेकर यांचं अतुलनीय योगदान आहे. त्यांनी मराठी व्यावसायिक रंगभूमीला वैभवाचे दिवस आणले. अनेक तरुण अभिनेत्यांसाठी ते प्रेरणादायी ठरले. प्रभावशाली संवादफेक, जरब डोळे आणि विशिष्ट पद्धतीने बोलण्याची त्यांची शैली अद्वितीय होती. रायगडाला जेव्हा जाग येते, इथे ओशालाला मृत्यु, अश्रूंची झाली फुले, गारंबीचा बापू, आनंदी गोपाळ, तुझे आहे तुजपाशी, सुंदर मि होनर, मधुमंजिरी या आणि अशा अनेक नाटकांमधील त्यांच्या भूमिका जबरदस्त गाजल्या. या महान अभिनेत्याला वायकॉम 18 मोशन पिक्चर्स दिवाळीच्या शुभमुहूर्तावर आणि काशीनाथ घाणेकर या सिनेमाद्वारे रुपेरी पडद्यावर प्रेक्षकांच्या भेटीला आणलं गेलं. 1960च्या दशकावर आधारित असलेल्या या काशीनाथ घाणेकरमध्ये अभिनेत्याचा उदय आणि अस्त दाखवण्यात आलेला आहे. त्यांनी मराठी रंगभूमीचा चेहरामोहरा नाट्यमयरित्या बदलून टाकला होता. रंगभूमी हे त्यांचं पहिलं प्रेम होतं. स्टारडमच्या उंचीवर चित्रपटांच्या ऑफर्स मिळाल्या तरीही त्यांनी रंगमंचावर परतण्यासाठी सिनेमा सोडला. त्यांचा मूड स्विंग आणि स्वभाव सहन करणं कठीण होतं. एका क्षणी तो बेरोजगार होता. एकाही थिएटर निर्माता किंवा दिग्दर्शकाला त्याच्यासोबत काम करायचं नव्हतं. त्यांनीच रंगभूमीचे वैभव पुन्हा रुजवलं. तरीही त्याच्या काळ्या दिवसात तो एकाकी मरण पावला. ते होते काशीनाथ घाणेकर, मराठी रंगभूमीचे पहिले आणि एकमेव सुपरस्टार. त्यांच्या बायोपिकने माझ्या मनात मराठी रंगभूमीचे सोनेरी दिवस आणि महान दिग्गज काशीनाथ घाणेकर यांचा उदय आणि अस्त यावर लिहिण्याची एक नवी ठिणगी पेटवली. तरी या महान कलाकारावरच्या माझ्या लिखाणात काहीतरी कमी होतं. तो खरोखर कोण होता हे मला जाणून घ्यायचं होतं. एक सदोष कलाकार किंवा महान थिएटर लिजेंड? प्रत्येक माणसाप्रमाणे त्याच्यातही स्वतःचे दोष होते. तो असुरक्षित, मद्यपी आणि थोडा विक्षिप्त होता. त्याच्या अस्वस्थ आत्म्यामुळे नाट्य दिग्दर्शक आणि लेखकांना त्याच्यासोबत काम करणं कठीण होतं. व्यवसायाने दंतचिकित्सक डॉक्टर काशीनाथ घाणेकर यांनी प्रॉम्प्टर म्हणून रंगभूमीवरील अभिनेता म्हणून संघर्ष सुरू केला. डॉक्टर काशीनाथ घाणेकर यांच्या वडिलांना त्यांचं अभिनय आणि रंगभूमीवरील प्रेम कधीच मान्य केलं नाही. डॉक्टर काशीनाथ घाणेकर हे नाट्यविश्वात यशाच्या शिखरावर असले तरी आयुष्याच्या शेवटच्या श्वासापर्यंत त्यांना वडिलांची वाहवा मिळवता आली नाही. 50 आणि 60च्या दशकात सुसंस्कृत कुटुंबामध्ये अभिनयाच्या कामाकडे एक उदात्त व्यवसाय म्हणून पाहिलं जात नव्हतं.
60च्या दशकाच्या उत्तरार्धात बॉलिवूड चित्रपटांनी देश तुफान गाजवला. मराठी रंगभूमीला मोठा धक्का बसला. रंगमंचावरील नाटकांमध्ये नवा श्वास घेणारा एकही अभिनेता नव्हता. अशावेळी डॉ. काशीनाथ घाणेकर यांच्या रायगडाला जेव्हा जाग येते या नाटकाने नाट्यप्रेमींना पुन्हा रंगमंचावर खेचलं. छत्रपती संभाजी या त्यांच्या भूमिकेने प्रेक्षकांच्या मनात देशभक्तीचे भाव उमटले. तिकीट काउंटर नेहमीच हाऊसफुल होतं. त्याच्याशी हस्तांदोलन करण्यासाठी लोकांनी अक्षरशः गर्दी केली होती. त्याच्यासाठी उत्साह, वेड आणि कौतुक होतं. डॉ. काशीनाथ घाणेकर हे जगाच्या शिखरावर होते. त्यांचा स्वतःचा काळ होता, पण त्यांचं यश अल्पकाळ टिकलं. त्यांचे वैभवशाली दिवस संपले. त्यांचं दारूचं व्यसन, डॉ. श्रीराम लागू यांच्यासारख्या समकालीन अभिनेत्यांसोबत त्यांचं शत्रुत्व आणि सहकलाकारांसोबत उद्धट वागणं या त्याच्या प्रमुख त्रुटी होत्या. त्यांनी अभिनेता म्हणून त्यांच्या कारकिर्दीचा अंत केला. मराठी रंगभूमी बदलत होती, पण काशीनाथ अजूनही त्याच्या जुन्या दिवसांच्या वैभवात अडकला होता. रंगभूमीच्या बदलत्या गतिमानतेशी तो स्वतःला जुळवून घेऊ शकत नव्हता. थिएटर असोसिएशन त्याला आपल्या नाटकात कास्ट करायला तयार नव्हते. काशीनाथचा मित्र प्रभाकर पणशीकर हाच त्याच्या पाठीशी फक्त उभा होता. त्याला पुनरागमन करायचं होतं. दुर्दैवाने अमरावती दौऱ्यात हृदयविकाराच्या झटक्यानं त्याचं निधन झालं. ते टिकले असते तर डॉ. काशीनाथ घाणेकर यांनी रंगभूमीला पुढच्या पातळीवर नेलं असतं. त्यांची दुसरी पत्नी श्रीमती kanchan ghanekar यांच्याशिवाय त्यांची योग्यता कोणीही ओळखली नाही. तिचं पुस्तक नाथ हा माझा हे एक संस्मरण सहचरित्र आहे, जे दिवंगत डॉ. काशीनाथ घाणेकर यांच्या जीवनातील जिव्हाळ्याचे क्षण आणि घटनांची झलक देते आणि डॉ. काशीनाथ घाणेकर हा बायोपिक नाथ हा माझावर आधारित आहे. आजही रंगभूमीवरील प्रेक्षक काशीनाथ घाणेकर यांच्या अश्रूंची झाली फुले या प्रदीर्घ काळ चाललेल्या नाटकातील लाल्याच्या भूमिकेसाठी स्मरणात आहेत. लाल्या या भूमिकेने त्यांना थिएटरच्या जगात घराघरात नाव मिळवून दिलं. त्यांच्या उल्लेखनीय कामांमध्ये गारंबीचा बापू, आनंदी गोपाळ, रायगडाला जेव्हा जाग येते या यशस्वी नाटकांचा समावेश आहे. मी त्यांचे काही चित्रपट पाहिले होते. Pathlaag, ha khel savlyancha, माझ्या लहानपणी बायोपिक आणि काशीनाथ घाणेकरमधील त्यांच्या दिग्गज वारशाबद्दल जाणून घेण्यासाठी मला अनेक दशके लागली. डॉ. काशीनाथ घाणेकर भले विसरले असतील, पण त्यांचा वारसा त्यांच्या नाटकातून आणि चित्रपटांमधून जिवंत आहे. हे लिखाण म्हणजे मराठी रंगभूमीच्या जुन्या दिवसांची आठवण करून देणारं आणि कलेसाठी स्वतःला समर्पित करणाऱ्या महान कलाकार डॉ. काशीनाथ घाणेकर यांना आदरांजली व्हायची होती. स्त्रीरोगतज्ज्ञ इरावती कर्णिक या काशीनाथांच्या पहिल्या पत्नी होत्या. त्यांच्याशी घटस्फोट घेतल्यानंतर काशीनाथ घाणेकर यांनी अभिनेत्री सुलोचनाबाईंची कन्या कांचन लाटकर यांच्याशी लग्न केलं. कांचन घाणेकरांनी स्वतःच्या वैवाहिक सहजीवनावर नाथ हा माझा नावाचं पुस्तक लिहिलेलं आहे. इरावती घाणेकर या पुढे डॉ. Irawati M. Bhide झाल्या. अभिनय सुरू करण्याआधी घाणेकर व्यवसायाने दंतवैद्य होते. घाणेकर यांचा जन्म चिपळूण येथे झाला आणि तिथेच त्यांनी स्वतःचं शिक्षण पूर्ण केलं होतं.
काशीनाथ घाणेकर यांना एक मुलगी असून तिचं नाव rasmi ghanekar असं आहे. रश्मी सांगते, बाबा गेल्याचं अनेक वर्ष आईने माझ्यापासून लपवून ठेवलं होतं. काशीनाथ घाणेकर यांचं निधन झालं त्यावेळी रश्मी केवळ 4 वर्षांची होती. या आठवणीविषयी ती सांगते, बाबा गेले त्यावेळी मी खूप छोटी असल्याने त्यांच्या खूपच कमी आठवणी माझ्याकडे आहेत आणि त्यातही बाबा गेल्याचं आईने अनेक वर्ष माझ्यापासून लपवून ठेवलं. ती बाबांविषयी माझ्याशी खूप कमी बोलायची. मी बाबांविषयी विचारलं तर बाबा अजून मोठे डॉक्टर बनण्यासाठी बाहेरगावी गेले आहेत असं ती मला सांगायची. मी बाबांना पत्र लिहायची, त्या पत्रांवर आईच उत्तरं द्यायची. असं अनेक वर्ष सुरू होतं. एकदा चुकून घरात कोणाकडून तरी बाबा वारले असल्याचं माझ्यासमोर बोलण्यात आलं आणि त्यावेळी मला त्यांच्या निधनाबद्दल कळलं. रश्मी तिच्या बाबांसोबत घालवलेल्या अविस्मरणीय आठवणींविषयी सांगते. बाबा माझ्यासोबत खूप मज्जामस्ती करायचे. ते घरात असताना वाचन करायच्या हॉलमध्ये एका ठिकाणी बसायचे. मी माझी भातुकली त्यांच्या आजूबाजूला मांडायचे आणि ते देखील माझ्यासोबत खेळायचे. मी जे सांगेन ते करायचे. रोज रात्री ते बेडवर पुस्तक वाचत बसायचे आणि मी त्यांच्या पोटावर बसून खेळायचे. हे आमचं रोजचं ठरलेलं होतं. बाबांनी तिसऱ्या वाढदिवसाला एक गुलाबी रंगाचा फ्रॉक मला घेतला. तो मला खूपच आवडायचा. मी सगळीकडे तो ड्रेस घालायचे असं माझी आई सांगते. मी आजही माझा तो ड्रेस जपून ठेवला आहे. मला आई कधी ओरडली तर मी लगेचच बाबांकडे जायचे. बाबा घरी असले की खांद्यावर नेहमी छोटा टॉवेल ठेवायचे. त्या नॅपकिनच्या टोकाने त्या आईला मारायचे. त्यावेळी मला प्रचंड आनंद व्हायचा. ते माझे प्रोटेक्टिव्ह वर्ड होते असंच मी सांगेन. अशा छानशा आठवणी रश्मीने तिच्या वडिलांबद्दल सांगितल्या. अमरावती शहरात नाटकाचा प्रयोग चालू असताना त्यांना हृदयविकाराचा झटका आला. प्रयोगानंतर काही वेळातच त्यांचं निधन झालं. डॉक्टर काशीनाथ घाणेकर यांना भावपूर्ण श्रद्धांजली.